शहाणा ससा आणि हुशार कासव. एकदा काय झालं, एका जंगलात ससा आणि कासव राहत होते. ससा खूप वेगाने धावायचा आणि नेहमी इतर प्राण्यांना आपल्या वेगाची खुशारकी मारायचा. एक दिवशी ससा कासवाला म्हणाला, अरे कासवा, तू इतका हळू कसं काय चालतोस? माझ्याशी स्पर्धा करशील का? कासव शांतपणे हसलं आणि म्हणाला, हो हो, का नाही, करूया शर्यत. शर्यतीचा मार्ग ठरवण्यात आला. सर्व प्राणी पाहायला आले. शर्यत सुरू झाली. ससा झपाझप पुढे गेला, पण वाटेतच त्याला झोप आली. हा कासव अजून दूरच असेल असं म्हणत ससा झाडाखाली झोपला. कासव मात्र हळूहळू सात सातत्याने चालत राहिला. शेवटी ससा झोपेतून जागा झाला, पण तोपर्यंत कासव धावपट्टीच्या शेवटी पोहोचलेलं होतं. सर्व प्राण्यांनी टाळ्या वाजवून म्हणाले, हळूच पण सातत्याने चालणारा शेवटी जिंकतोच.
Like, share and subscribe.